असं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे आज भव्य दिव्य असं देवेंद्र फडणवीस केसरी मैदान पार पडलं रेटरे धरण या ठिकाणी जबरदस्त म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रातली सगळी टॉपची बैल या ठिकाणी झालेली गटाला म्हणा सेमीला म्हणा आणि फायनलला जबरदस्त अशा लढती चुरशीच्या आपल्याला पाहायला भेटल्या आणि आत्ता आपल्याबरोबर जे आहेत ते म्हणजेच की मानगरकारांचं आपले अनंत तारेकर वैभव वैभव पाटील आणि सर्वेश पाटील तसंच आपले विजय दादा कबुले शिरवलशे त्यांचं काळीच म्हणजे आपला वादळ दादा जबरदस्त आज वादळ पळ केलाय शिरसवडीकरांच्या रायफल बरोबर आम्ही सेमी फायनल पण बघितला जणू फायनलच होता तू काय सांगाल आज पळ झालाय जबरदस्त तिने फिर गाडी चांगली पाहली मनासारखी गाडी पाहली समोर सारखी गाडी पाहिली नियोजन कसं काय झालेलं ह्या गाडीचं बोरमध्ये एक नंबर केलं अनियोजन झालं आमचं बरोबर केलं आता एवढ्या पंधरा दिवसांमध्ये सलग बैल म्हणजे वीस तारखेला एक नंबर केला सव्वीस ला एक नंबर केला आणि आज एक तारखेला तीन तार नंबर केला म्हणजे एकदम आठीत फायनल होता सगळी म्हणजे गाडी एक नंबरच करेल गाडी एक नंबर केला काय सांगाल आज आपल्या वादळ विषयी काय काय आमच्या आज मांड्राक मध्ये आज कुठल्या खांद्या आपल्या वादळ वादळा दोन्ही फळतो पडली तर उजवीमध्ये पडतो म्हणजे ज जसा आपला दुसरा बैल लागल तसं तुम्ही त्याला पळवता बा अमिच्याकडं दाडवी नाही नाही आज सेमी फायनल कडन काढलं कसं वाटत होतं सेमीला गाडी कडण लागली तेव्हा माणसानं वाटत होतं की गाडी नाही लागायची ना माझं आहे बाबा आमच्या आमच्या बैलाला पूर्ण विश्वास आहे की बैला बैल लागलं बैल कुणाची गाडी ठेवणार नाही सगळ्या सेमीमध्ये तुमचा सेमी एकदम तफ होता आणि त्यात तुमची गाडी पब्लिक नव्हते काय वाटत होतं मनामध्ये काय चालू बैला विशेष आपल्या भीती नाही आपल्या बैला लागलं की आपण बेतच नाही आणि फायनल कुठे कुठेतरी पब्लिक न गाडी होती पब्लिक न बी पोहोचून चांगला म्हणजे गोलातच आहे तुम्ही ती ती पण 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 नाही बोर मध्ये एक नंबर केला मध्ये तुमची लढत झाली कॉकटेलचं कॉकटेल हे गाडी मला जेव्हा जेव्हा पावली तेव्हा गाडीनं गुलाल सोडलेला नाही हाय ना कोइटो कोइटो को झाले तो गाडी आता भरत गुलाल झाले गाडीचे अ तई नाव काय आता मध्ये झालंय हां त्याच्या गाडीची म्हणजे गाडी जिथे जिथं झालंय जिथे इथं झुपली तिथे तिथे बोलाले ठेवले गाडीना आजचं नियोजन कसं काय झालं होतं तुमचं आज नियोजन शीटने केलं होतं आज पहिल्यांदाच गाडी पाळ त्यांनी केलं होतं आज आज पहिल्यांदाच गाडी पाळ गाडी तुम्हाला वाटलं होतं गाडी स्पीड लागेल चांगला तो पण तो पण पण चांगला होता आज शक्यतो फायनल ला त्या तासानं मला वाटते गटाला पण सीमेला पण गाड्या नाही त्या पहायला आणि तिथून फोन तुम्ही तीन नंबर केलाय काय आनंद आहे आपला आनंद आहे काय थोडं थोडं चालतंय गाडी गाडी एक नंबर केला असतो सलग मला वाटतं एकच मैदान फक्त कुठे ते वादळचा गुलाल चुकला नाही तर जायल त्या मैदान गुलाल आहे मला तर आमची चुकी त्याची पण त्याही चूक नाही ते आमची चुकी आमच्या चुकीमध्ये ती गुलाल मार खाला किती गुलाल झाले वाटतंय सीजनला कारण जायल त्या मैदानामध्ये आम्हाला कारण आम्ही बघतोय की बाबा जायल त्या मैदानामध्ये वादळ गुलालामध्ये आम्हाला दिसतोच फायनल ला स्पीड कसं काय वादळ बैल खाली बसून वर पण ते एक सारखा आता वय काय वादळ आता बैल चार पाच वर्ष असेल मला वाटतं त्या दिवशी मुंबईत पोहून लगेच दुसऱ्या दिवशी हिथं पाहायला कॉकटेल सोबत आता तिथं तेवढेच मुंबई वरून येऊन पण पाहिलं आणि ते बोललं जाऊन सहाशे आणि आज पुन्हा एकदा दोन दिवसाच्या होती गोलाल ताय आज कोणी आणली गाडी काय आजच्या ड्रायव्हर काय सांगाल त्यांच्याबद्दल आजचा ड्रायव्हर काय शब्द सांगू शकत नाही एक नंबर ड्रायव्हर येतो आणि भाई आजचं ड्रायव्हरचा आहे जेव्हा त्यांच्याकडून घेतलेला त्यांच्या ड्रायव्हर आपले ड्रायव्हर वास्त्र त्यांचा मुंबईला बी अनेक भिनगडू झाले तसं घाट पण जायला त्या मैदानामध्ये बोलाला तर जाईल असं तुम्हाला हे शुभेच्छा करतो धन्यवाद